गुड मॉर्निंग सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. Good morning, good morning. सर्व यूट्यूब फॅमिलीचे अगदी मनापासून स्वागत आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. गुड मॉर्निंग, धम्म सकाळ, शुभ सकाळ. लावूया फटाफट, चला लावूया. आज संडेचा वेळ भेटला आहे म्हणून लाईव्ह घेत आहे. चला, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, धम्म सकाळ. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईव्ह या गप्पा मारण्यासाठी. लाईक करा, कमेंट करा. चला, बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह चालू आहे. सर्वांनी या गप्पा मारण्यासाठी.
चला, स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं आपल्या लाईव्ह. या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. Good morning, good morning. चला लाईव्ह या फटाफट. चला, चहा घेत आहे मी. लिंबाचे दोन थेंब आहेत का दे बरं.
नाही.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चला लाईव्ह या फटाफट. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
इकडे ठेवायला मला कवाच खावाच.
साखर लागायची. चला सीसीवरती खाली या फटाफट, लाईक करा, कमेंट करा.
उगीच खाल्लं ते शेतात. गॅस पेटून जाऊ.
Good morning, good morning. चला लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा.
कुणाला द्यायचं चिरून? हं, तू खा. का बरं असं? का बरं हे
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चला शिशीवरती खाली या फटाफट, लाईक करा, कमेंट करा.
तुम्ही करा पटपट पटपट समजायला. आले का? किती आले तुम्हाला?
मला लबाड म्हणा मग काल तुला मला आणून मग तिथं लावून
लबाड म्हणाले पैसे द्या.
स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. एक नंबर लाईक डन. झाला का चहा पाणी? आता झाला दादा चहा. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आता चहा घेतलो, कप ठेवत होतो मधी, त्याच्यामुळं. सपोर्टिंग कमेंट खूप छान. तुमचा झाला का चहा पाणी? लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अगदी मनापासून स्वागत आहे आपलं लाईव्हला आल्याबद्दल.
फुल करून इथं बाबा
चहा पाणी झाला, तुमचा झाला का?
म्हणून बसा कसं फुल करून आले का?
लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं.
कमी केलेला फुल करून आले.
सपोर्टिंग कमेंट
कमी जास्त करायचं.
एक नंबर लाईक डन केल्याबद्दल आभारी आहे. सपोर्टिंग कमेंट खूप छान.
तुम्हाला बापाची चिरी तुझा म्हणजे ए त्या म्हणजे
जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय. मराठीत कमेंट करा. जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय. दादा तुम्हाला पण खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्ह आल्याबद्दल अगदी मनापासून स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. अभिनंदन अभिनंदन. Good morning.
जरा जा म्हणा
खूप खूप स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
आज
जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय.
टाकीतल्या साड्या करणार.
बाहेर भांडण सुरू आहे का दादा? बाहेर भांडण सुरू आहे का? काय की दादा बाहेर आवाज येते का तुम्हाला? भांडण सुरू नाही बाहेर. येत असेल कोणतर, बाया बोलत असतील.
शेजारी आहेत तसेच गप्पा ते आरडा दिवसभर असंच राहते ते घरात करता. खूप छान वाटलं दादा तुम्ही लाईव्ह आल्यानंतर. अभिनंदन तुमचं. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये.
त्यांच्या घरी माणसं नाहीत का? त्यांना म्हणायला.
चला कमेंट करा, डबल डबल टाईप करा. चहा पाणी झालं का दादा? कमेंट करून सांगा. तुमचा चहा झाला का? कमेंट करून सांगा.
आलं का पाणी?
नळाला पाणी आले, पाईप लावा.
पाणी कसं भाकरी टाकायला उदळल्या. काठीनं हलवा का जास्त इकडे. भाकरी कशा टाकायला इथं मच्छर होत का?
चला स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा.
आहे की नाही?
खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये.
Good morning, good morning. चला लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. सर्वांनी लाईव्हला या. Good morning, good morning, good morning, good morning. स्वागत आहे आपलं live. Good morning, good morning. खूप खूप स्वागत आहे मध्ये. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. चला लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. Good morning, good morning, good morning. Fast कसं आहे वडना पाणी? मोटरच लावा का? चला लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. Good morning, good morning.
जय भीम हो. स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटापट लाईव्ह या, लाईक करा, कमेंट करा. गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं.
हे काम आहे माझ्या जाळ्या करत असेल माझ्या भैया होय भैया.
काय?
हे पाणी महाराज पाणी कशी पाणी ते तापले पाणी.
फिरून खाऊन जेवढे तुझं जनावर तेवढं बांधून वाळते, किती बी खाऊ घाला बांधून.